सर्व कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, आजचे कांदा बाजारभाव जाहीर झाले असून कोणत्या बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि कांद्याचे बाजारभाव आपल्याला मोबाईलवर बघायचे असतील तर लगेचच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतची बेल आयकॉन दाबून ठेवा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे कराड. आवक एकशे पन्नास क्विंटलची. कमीत कमी दर एक हजार रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार आठशे रुपये. पुढची बाजार समिती आहे सोलापूर. आवक तेहतीस हजार तीनशे तेरा क्विंटलची. कमीत कमी दर शंभर रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार चारशे रुपये. पुढची बाजार समिती आहे बारामती. आवक पाचशे पासष्ट क्विंटलची. कमीत कमी दर चारशे रुपये, जास्तीत जास्त दर दोन हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे धुळे. आवक एकशे एकसष्ट क्विंटलची. कमीत कमी दर दोनशे रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार आठशे दहा रुपये, सर्वसाधारण दर एक हजार पाचशे रुपये. पुढची बाजार समिती आहे जळगाव. आवक दोन हजार दोनशे चौतीस क्विंटलची. कमीत कमी दर पाचशे पन्नास रुपये, जास्तीत जास्त दर एक हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर एक हजार एकशे पंच्याहत्तर रुपये. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह कांदा बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करा. आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओमध्ये कमेंट करा. आपल्या जिल्ह्याचाही समावेश पुढच्या व्हिडिओमध्ये केला जाईल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान.